हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि असा चॅनलला सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर पहिल्यांदा तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आता संध्याकाळचे बघा 4 वाजलेले आहेत आणि माझी सगळी साफसफाई वगैरे सगळं झालेलं आहे. मी 3लाच आवरायला घेतलं होतं, कारण आता म्हटलं तिन्ही सांजच्या अगोदर आपली झाडझूड सगळी झाली पाहिजे. झाडून वगैरे घेतलेलं आहे आणि देवाची आपली जी काही भांडी असतात, काही दिवे असतात तेही सगळे घासून ठेवलेले आहेत. तर बघा आता 4 वाजलेले आहेत आणि पाऊस पण चालू झालेला आहे. तर बघा या ठिकाणी स्वच्छ सगळे दिवे, काही भांडी वगैरे सगळं घासून ठेवलेलं आहे आणि आता फॅन पण चालू केलेला आहे, जेणेकरून ते पटकन लवकर सुकून जाईल. तर चला एक छान अशी छोटीशी पूजा मांडणार आहे दिव्यांची. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आज आहे दीप अमावस्या. आता आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस आणि श्रावण महिन्याची सुरुवात त्या दिवशी असते दीप अमावस्या. त्याला कोणी गतहारी अमावस्या देखील म्हणतात किंवा आषाढी अमावस्या देखील म्हणतात. तर छान अशी दिव्यांची स्वच्छ घासून पुसून ठेवलेले आहेत आणि मस्त अशी दिव्यांची आरस करणार आहे या ठिकाणी. आपल्या घरातील जेवढे काही दिवे असतात ते या दिवशी बाहेर काढून त्याची स्वच्छ असं एकदम स्वच्छ करून त्याची पूजा वगैरे केली जाते. तर मी आता हे एकदा कॉटनच्या कपड्याने पुसून ठेवलेले आहेत एका परातीमध्ये. तर दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची अमावस्या. या दिवशी घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. आपण घरामध्ये वेगवेगळ्या पूजा करत असतो, त्यावेळी भरपूर सारे दिवे लावून पूजा करत असतो. तर ते आपण नंतर पूजा झाल्यावर ठेवून देतो, तेच नंतर काढून त्याची स्वच्छ करून त्याची या दिवशी पूजा केली जाते. तर चातुर्मास सुरू झाला की.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 5:45 वाजत आलेले आहेत आणि आमच्याकडे सकाळपासून लाईटच नव्हती. 11 वाजल्यापासून जी लाईट गेलेली तर डायरेक्ट 4ला लाईट आली. त्यामुळे दिवसभर कुठलाच व्हिडिओ शूट करता आला नाही आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हती. तर 4च्या नंतर मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आज आहे आपली आषाढी अमावस्या, त्याला की आपण दीप अमावस्या देखील म्हणतो. तर त्याचीच मी पूजा वगैरे करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा.
तर मगाशी मी सगळे दिवे वगैरे घासून पुसून घेतलेले आहेत आणि छान अशी दीप अमावस्येची आज मी पूजा मांडणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा. चला तर मग आता 5:45 वाजलेले आहेत. आता दिवस मावळायला लागलेला आहे. तर 7 वाजेपर्यंत पूजा वगैरे सगळे मांडून होईल, कारण खाली दुकानात पण पूजा दिवाबत्ती करायची आहे, घरातली पण देवपूजा करायची आहे. करता करता खूप सारा उशीर होतो आणि मग सगळी धावपळ होती, त्यामुळे थोडंसं मी लवकरच कामाला लागले होते. 4 वाजल्यापासून भांड सगळे दिवे वगैरे घासून पुसून स्वच्छ ठेवलेत. आता छान असे दिवे पण सुकलेले आहेत आणि आता पूजा वगैरे मांडून घेते. तर माझा आज दिवसभरचा गुरुवार पण होता, उपवास असतो मला गुरुवारचा, तर फक्त चहा घेतलेला आहे सकाळपासून. नंतर आता पूजा वगैरे मांडून घेते आणि नंतर मग मी स्वयंपाक पण करणार आहे, तर ते पण थोडंसं तुमच्याशी शेअर करते, काय काय करते मी उपवास सोडायला ते पण बघा. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. सध्या चॅनल नवीन आहे तर त्याला सपोर्टची जास्त गरज आहे आणि ज्यांनी कुणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांची अगदी मनापासून धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करत राहा. चला तर मग आता आवरून घेते पटपट आणि पूजा वगैरे मांडून घेते.
चातुर्मास सुरू झाला की पहिला महिना असतो तो आषाढ आणि हाच आषाढ महिना संपतो त्या शेवटच्या दिवशी अमावस्या असते. तर याच अमावस्याला आषाढी अमावस्या देखील म्हणतात. घरातील सर्व दिव्यांची छान आरास करून पूजा केली जाते. दिव्यांच्या पुढे छान रांगोळी काढली जाते. तर सर्व दिवे प्रज्वलित केले जातात. त्यानंतर फूल, गंध, अक्षदा, धूप, अगरबत्ती ओवाळून मनोभावे नमस्कार केला जातो. दूध साखरेचा नैवेद्य ठेवला जातो. लाह्या देखील कोणी अर्पण करतात. अशा प्रकारे यथासांग पूजा करून दिव्यांसारखे लख तेज आपल्याला मिळून आपले अज्ञान आणि अंधकारमय आयुष्य या लखलखत्या दिव्यांप्रमाणे उजळून निघावे अशी प्रार्थना आपण देवापुढे करावी. आणि शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा हा श्लोक म्हणावा. आणि मग आषाढ महिन्याचा शेवट आणि श्रावण महिन्याची सुंदर सुरुवात याच दिवशी होते. जणू काही आपण श्रावण महिन्याचे स्वागत या दिव्यांच्या लखलखत्या प्रकाशात करत असतो. दीप अमावस्या हा दिवस पितरांसाठीही असतो. पितृतर्पण करण्यासाठी देखील हा दिवस असतो. या दिवशी पितरांची देखील पूजा केली जाते, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून. तर आणि जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपण पितरांची पूजा केल्याने, पितृजवळ आपण दिवा वगैरे लावल्याने, नैवेद्य वगैरे दाखवला जातो, त्याने आपल्या घरातील पितृदोष देखील कमी होतात अशी मान्यता आहे. आणि पौराणिक कथा जर म्हणाल तर दीप अमावस्येबद्दल भरपूर साऱ्या कथा आहेत. गुगलवर सर्च केलं की भरपूर साऱ्या कथा आपल्याला भेटतात. त्यातीलच आपण कुठलीही एक कथा वाचू शकतो. आणि मग नंतर या या पूजेची यथासांग पद्धतीने पूजा करून आपण या पूजेची सांगता करू शकतो. तर अशा प्रकारे मला जेवढं काही माहिती होतं दीप अमावस्याबद्दल, तर थोडीशी माहिती मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. तर माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा आता या ठिकाणी मी कलश पूजा करून घेत आहे. आपला जो घरातला मंगल कलश असतो तोही या दिवशी मी स्वच्छ करून घेतला. आणि आता संध्याकाळ झाली होती, माझ्याकडे नागिनीचे पानं किंवा आंब्याचे पानं कुठलेही नव्हते, तर आपण मी पूजेमध्ये या ठिकाणी कळसावर जास्वंदीचे पानं ठेवलेले आहेत. जास्वंदाचं फुलसुद्धा आपण पूजेमध्ये ठेवतो, खूप पवित्र असं असतं, गणपतीला पण खूप आवडतं जास्वंदीचं फूल. तर त्यासाठी म्हटलं तात्पुरतं आता काही नाही, तर मग मी या ठिकाणी जास्वंदीची पानं ठेवलेली आहेत. आणि आता लाईट पण गेली होती, बघा लाईट आलेली आहे आणि छान असं दिव्यांची आरास केलेली आहे. खूप प्रसन्न वाटत होतं. त्यात थोडीशी कमी होती की माझ्याकडं फुलं नव्हते, कारण फुलं आणीन म्हटले तर इकडे पाऊस पण होता आणि जायला वेळ पण नाही भेटला. तर बघा थोडंसं एक दोन फुलं होती तेवढीच मी देवाजवळ ठेवलेली आहेत. फुलं असती तर अजूनच पूजा सुंदर वाटली असती, पण चला असू द्या, पूजा आपण मनोभावे करतो हेच खूप झालं. कारण आपण फुलं वगैरे देवाला सजवण्यापेक्षा देवाला आपण किती मनोभावे पूजा करतो हेच देव बघत असतो. तर माझ्याकडे प्रत्येक वेळेस फुलं वगैरे असतात, पण ह्याच वेळेस फुलं नव्हती, तर मला पूजा करताना खूप असं उदास वाटत होतं, का कोणास ठाऊक की आपल्या देवाला फुलं पण नाहीत आज. मला खूप वाईट वाटत होतं त्यावेळेस. पण चला म्हटलं नंतर परत की देवाला माहीत आहे की आपण किती मनोभावे किती मनापासून देवाची पूजा करतो, त्यातच देव आपल्याला आशीर्वाद पण देईल. आणि खूप छान घरामध्ये धूप दीप अगरबत्ती सगळं धूर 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 झाला होता, खूप प्रसन्न वाटत होतं. तर चला अशाच भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असेल तर, आणि छान छान असेच व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. चॅनल अजून नवीन आहे, त्याला खूप सपोर्टची गरज आहे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आता आपले गणपती पण येणार आहेत, तर त्यावेळेस आमच्या घरामध्ये 11 दिवसाचा गणपती असतो, तर गणपती डेकोरेशन वगैरे पण तुमच्याशी छान असं शेअर करेल. तर नक्की व्हिडिओ अजून खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत, तर त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया पुढे अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि येणाऱ्या श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे दीप अमावस्या, तर दीप अमावस्याच्या देखील तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचे आयुष्य या दिव्यांसारखे लखलखते होऊ दे, उजळून जाऊ दे, हीच स्वामींचरणी गुरुदत्त चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओचा शेवट या ठिकाणीच करते. तर चला.